चाल बापा फटाफट आता हे थोडेसे कपडे लत्ते आहे धुवाचे, एवढे एवढे धुवून टाकतो ना जेवण करतो मग. मगांपासून तसेच आहे राहीन तर अजून तसेच राहीन जाईन लय वेळपर्यंत, म्हणून धुवून टाकून घेतो आता आणि टाकून देतो वाळू. ऊन तापून राहिली तर सुकून जाते लवकर. अजून मग ते डाळगीड निसाची आहे स्वयंपाकासाठी, भाजीसाठी डाळगीड निसाची आहे, तर डाळ तांदूळ गिंदूळ तिले निसू लागतो थोडे थोडे. आणि पीठही करायचं आहे आज, तर गहू साफ करायला करू लागा लागेल तिले. एकटी एकटी कामं करत राहते, थोडासा हातभार लावू लागतो. बसल्या बसल्या कसं आहे तसाच हातभार लावला तर तेवढेच तिचे कामं हलके होते आणि आपलंही थोडंसं अंग मोकळं होऊन जाते. नाही तर बसल्या बसल्या राहिल्यानं पूर्ण बद बद वाटते. पहिले कपडे धुवून टाकतो फटाफट न टाकून देतो वाळू. मामी राहू दे ना ते कपडे, धुतो ना मी. हा धुवून टाकतो कपडे, राहू दे तुम्ही. बसा आराम करा, तब्येत बरोबर नाही ना तुमची. हा गोळ्या गिळ्या घ्या आणि आराम करा तुम्ही. व्हा धुतो मी. थोडेसेच तर कपडे आहे हो बाई, ते थोडेसेच कपडे आहे, काय ते 4-5 कपडे आहे तर धुवून टाकतो म्हणतो. तसे कसं आहे बसल्या बसल्या की नाही रसरस रसरस वाटते. हा थोडंसं कामधंदे केले तर हात म्हणजे हातपाय थोडेसे मोकळे होते आणि तुलाही थोडासा आधार होऊन जाते तेवढाच. हा काही नाही होत, हे थोडेसेच कपडे आहे धुवून टाकतो मी, बात लागतेच किती वेळ. नाही मी म्हणतो मामीजी आता तुमची तब्येत बरोबर नाही ना, आणि अजून तुम्हाला आज संध्याकाळी जावं लागते पुसल्याले, सलाईन घ्यायले, आज बोलावलं होतं ना डॉक्टरनं, तर राहू द्या ना तुम्ही करा ना आराम, धुवून घेतो मी, आहेच किती कपडे. काय आता दोघा तिघाचेच कामं काही एवढे आता हे होत नाही ना, बात होते धुणं, 5 मिनिटात धुवून घेतो मी आणि झालं मग. मग राहिलाच काय आता सगळे कामं तर झालेच आहे, धुवून टाकतो मामीजी मी, राहू द्या तुम्ही. बरं ठीक आहे लेकाले, मग धुवून टाकतो मी. मग तोपर्यंत काही डाळ वाळ साफ करून देतो तुला स्वयंपाकासाठी, आणि तांदूळ तांदूळ आहे तर ते साफसूफ करून देतो थोडेसे. स्वयंपाक तर झाला मामीजी, स्वयंपाक आज लवकरच बनवला. आज रोशनीच्या पापाले लवकर जायचं होतं तर कामावर आज लवकर जायचं आहे म्हणे, पहिले ते सर्वे पर्वे पाहा लागते म्हणे, आणि मग तिकडून येऊन अजून मग कामही करणं आहे म्हणे, तर थोडेसे लवकर गेले तर झाला स्वयंपाक गिंपाक त्याच्या जायच्या टायमाच्या पहिले स्वयंपाकही बनवून दिला आणि जेवण खावण करून डब्बा अब्बा बनवून चालले गेले ते, तर स्वयंपाक झालाच आहे. बापरे लय फास्ट करून राहिली हो छाया तू तर आज काम. आता म्हटलं लवकर उठली आज 5 वाजता, तर 5 वाजता उठली तेव्हापासून लागली कामं धंद्याले, त्याच्यानं थोडेसे कशा लवकर लवकर होऊन गेले मामीची कामं. तर करा तुम्ही आराम, ते तेवढेसेच कपडे आहे धुवून घेतो आणि मग झाले बाकीचे कामं, झाडझूड गिडझूड आहे ते तेवढी झाडझूड करून टाकतो आणि झालं मग. बरं ठीक आहे हो बाई, मग जेवण करून घेतो मग मी आता पहिले, आणि गोळ्या वळ्या घेऊन घेतो मग. घेऊन घ्या मामीजी, तिथं टेबलावरच ठेवल्या गोळ्या, घेऊन घ्या बरोबर. अहो बाई रोशनी, ते मेथी नाही खेळू मग. हा तिथं झाडलं नाही ना काही नाही, तिथं नको बघरू ना, फेकफाक करून राहिली तू ते मेथी, खेळू नाही बाई. आणि इकडे इथं ठेवून दे, भाजी बनवा लागते ना त्याची, खेळू नको.
आजी मी खेळतो, हा खेळतो मी भाजी.
अहो बाई ते खा लागते ना ते भाजी, हा खा लागते ना ते, न तू बघरून राहिली तिथं पूर्ण मातीनं खराब होईल ना ते. हा धूळ वूळ लागते फरशीवर, धूळगीड बसते तर धूळगीड लागेल ना त्या भाजीले, फेकू नाही मा, फेकू नाही. आणि इकडे हा इथं ठेवून दे एका ठिकाणी मस्त. हा मग भाजी बनवू आपण त्याची, भाजी खाऊ मग मस्त.
नाही मी खेळतो आजी, खेळतो मी भाजी.
तशीच करते मामीजी रे. हा जेव्हा आपण असे काही कामं करायला बसलो तर मना मनात येते आणि तिथंच इच्चकपणा करत राहते. हा ते गहू काढावं निसाले मामीजी तर गहू बी फेकपाक फेकपाक करते, ऐकतच नाही, निरा इच्चकपणा इच्चकपणाच करत राहते ते.
लहान आहे व छाया, ते लहान आहे, तिला काय समजते एवढं? हा, लहान आहे ते सध्या, ते काय तिच्या खेळण्यातच राहते आता. तिला काय समजून राहिलं भाजी खराब होते ना काय होते, म्हणून खेळत राहते ते. हो मामीजी, लहान तर आहे, पण कसं आहे कामाधंद्याच्या टायमात मंदा मंदात होते. तिला आता ह्या वर्षी शाळेतच टाका लागते तिले. हा, तशी मस्त नर्सरीत नाव पडते तिचं, आता 3 वर्षाची तर झालीच आता, तर मस्त ह्या वर्षी नाव टाकून देऊ आता तिचं. हा, टाकून देऊ शाळेत. शाळेत जायला लागन थोडीशी ABCD एका दोन येईन तिले, आणि थोडंसं मन लागन अभ्यासात, वातावरण भेटून जाईन तिले शाळेचं. ते भाजी राहू द्यायला पाहिजे तिनं मामीजी. आता काय माझे कामधंदे झाले, आता बनवूनच राहिले होते मी, तर खुडखाड करून टाकलीस ती मग म्या. तुम्ही आराम करून घ्या ना. काय हो बिचारे, आता कनी झोपही नाही लागत दुपारी. हा, काल दिवसभर आराम केला, रात्री बी झोपली, तर आज झोपच नाही लागून राहिली. मग म्हटलं काय करावं, बसल्या बसल्या चला म्हटलं, त्या मेथीच्या गड्ड्या पडल्या होत्या थोड्याशा, तर मी म्हटलं चला थोडीशी खुडखाड करून ठेवून देतो, संध्याकाळी मग वरण मेथी बनवून घेजो. नाही मी म्हटलं बा तुम्ही ना आराम फाराम करून घ्यायला पाहिजे होत्या. कसं आहे गोळ्या पोळ्या आताच घेतल्या का तुम्ही? हा, तर गोळ्यावर आराम केला तर थोडासा कसं आहे चांगलं वाटते मग. काय होते व एखाद्या दिवस आराम नाही केला तर आहे ना अजून वेळ, काय जमतेम 1:30-2 तर वाजला. हा ठीक आहे. काय मग त्या दोन गड्ड्या आहे, ठीक आहे, मी करू लागतो मग तुम्हाला. ठीक आहे ना. आणि मामीजी ते शामराव काकाजी आले होते सकाळी, तुम्ही बाहेर गेले होते त्या कावसाबाईला भेटायला, तेव्हा ते शामराव भाऊ आले होते, त्यानं पत्रिका दिली बा, त्याच्या पोरीचं लग्न आहे म्हणे, तर पत्रिका दिली त्यानं. अहो हा हो, त्या संजनाचं लग्न आहे, तिच्या साक्षगणात गेलतो ना आपण, कोण गेलतो नाही का आपण तिघं चौघे जण, तर कैचं काढलं लग्न त्यानं आता पुढच्या महिन्यात काढलंय मामीजी त्यानं, 12 तारखेला, हा 12 तारखेला काढलंय लग्न त्यानं, पुढच्या महिन्यात मार्च महिन्यात 12 तारखेला आहे लग्न. तर तुमची वाट पाहिली त्यानं अर्धा घंटा, तुम्ही मोबाईल काही नेला नाही होता, तर मग म्हणे बाई म्हणे अजून ते शांताबाईच्या इकडे अजून इकडे तिकडे गावात थोड्याशा पत्रिका वाटायच्या आहे म्हणे, तर मग येईन म्हणे मी एखाद्या डाव भेटायला, लई दिवसाची भेट नाही गोट नाही म्हणे, तर कसं आहे पत्रिका वाटायच्या मिसानं भेटून गेलीस ती म्हणे, पण हाय तुम्ही होत्या नाही तर मग ते चालले गेले, पत्रिका दिली म्हणे सगळेजण ये जा म्हणे. बरं बरं ठीक आहे ना बाई, आपण जाऊ सगळेजण. आज फोन लावून पाहा लागन शामराव भाऊले काय चालू आहे म्हणून त्याच्या इकडलं, तर कसं काय चालू आहे लग्नाच्या तयाऱ्या वयाऱ्या, लावून पाहा लागन आज फोन संध्याकाळी. लावून पाहिजा ना मामीजी. घेऊ बाई मग छाया, घे मग मीच मग आता तू, मी करतो मग आता थोडासा आराम. ठीक आहे ना मामीजी, करा ना तुम्ही आराम करा, मीच तुम्ही. पाय बरं किती चांगली आहे माई सासू, प्रत्येक कामात मला हात लावू लागते. हा, प्रत्येक कामात, सकाळी उठली तेव्हापासून सगळे कामं माझ्या पुढं पुढं करायला तयार होऊन राहिली. हा, सगळ्या कामात हात लावू लागते मला, आणि मी विनाकारण याच्या त्याच्या गोष्टी ऐकून फालतू तिच्याच संग झगडे भांडणे करू. हा पाय बरं किती मस्त आहे प्रेमळ स्वभावाची, मस्त बाई बाईन बटा बटा करत राहते. हा, लेकरं पाहून घेते मी कामं करत राहतो तेव्हा. हा, आणि दिवसभर कोणता ना कोणता काम घेऊन बसलीच राहते. चल बापा जाऊन पाहतो झोप लागली का नाही लागली तर, नसन झोप लागली तर थोडीशी हात पाय दाबून देतो. झोपल्या काय मामीजी, लागली का झोप? नाही हो बाई, आज झोपच नाही लागून राहिली, डोकसच भल्लं दुखून राहिलं काऊन तर, गोळ्या खाल्ल्या तरी बी. थांबून जा मामीजी, मग झेंडूबाम लावून देतो तुम्हाला, झेंडूबामनं थोडीशी मालिश करून देतो, तर कसं आहे थोडंसं डोकं दुखणं बंद होऊन जाईल.
राहू दे हो बाई, पोरी कितीक सेवा करतं व बाई, कितीक सेवा करतं, राहू दे मा. याच्यात काय मामीजी सेवा करायचं? हा ते तर काम आहे माया. आता तुम्ही माझ्या आईसारखे आहात. हा आता तुम्हाला आता म्हातारपणा आहे. हा हे दुखणं राहते, ते दुखणं राहते, तर मग आता आम्ही सोना कामी नाही पडन तर मग कोण कामी पडन तुमच्या? हा कोण करण मग तुमचं? आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुमची तब्येत बी खराब आहे ना, आणि आज अजून दवाखान्यात जावं लागते संध्याकाळी. तर काय होते तर हे एवढंसं काय मोठं हे काय भारी काम झालं काय? हा थोडंसं काय 5 मिनिट लावून देतो, तेवढंच थोडंसं असं मालिश करून देईन तर बरं वाटेल तुम्हाला, झोप येईन चांगली. नको करू हो बाई एवढं, नको करू एवढं. काय मामी त्याच्यात काही नाही होते, हे एवढंसंच आहे, लावून देतो थोडंसं झेंडू बाम डोक्या पोक्याले, तर कसं आहे थोडंसं चांगलं वाटेल तुम्हाला, लवकर झोप येईन मग. हा आणि काही नाही होत, आता सगळे कामं तर झालेच आहे, सगळे कामही झाले. हा आता सगळे कामं गिमं झाले, आता तुम्हाला झेंडू बाम लावून देतो 5-10 मिनिट, आणि मग रोशनीला टाकून देतो पाळण्यात, तिला झोपून देतो, ते झोपले का मग मी लोटतो मग 1-2 घंटे, मग संध्याकाळचे कामं करायला लागेल 5-6 वाजतापासून. तशी आता बसलीच आहे तर बसल्या बसल्या लावून देतो थोडीशी 5-10 मिनिट. बरं ठीक आहे बाई, लावतो या विचारानं. इकडे करा मामीजी डोकसं, लावून देतो मस्त झेंडू बाम. ठीक आहे बाई, तिकडे डोकसं करतो.
काय झालं हो शांती मग त्या शोभाबाईच्या सुनीचं? हा मोठ्या गेल्या होत्या ना काल तुम्ही? हा तू गेली होती इथे, कौसाबुडी गेली होती. हा मार गेल्या तिथं तन तन, काय झालं मग? हा समजावलं तिले का बस ते तिनंच तुम्हाला समजून पाठवलं?
<laughs> आम्हाला समजून पाठवते काय ते, तिला समजवलं चांगलं. पहिलं तर बल्ली मुजोऱ्या करे, हा निरा टोंडा टोंडालेच वरवडे बल्ली मुजोऱ्या करे. मग असं घेतलं की नाही तिला फाईलवर, हा तर सगळी हेकडीच तिची पार दबून गेली. मग कशी चुपचाप मग काकू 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 करायला लागली. पहिल्या भल्या मुजोऱ्या केल्या तिनं, असन तसन हेन ते ढमकन इचकं. हा मग ज्या घेतलं की नाही तिला फाईलवर, हा चांगली रिमांडच काढली मग तिची, पार लाईन दोरीतच आणलं मग तिले. हा
हो काय, म्हणजे झगडे करण्यात तर आता एक्सपर्टच होऊन गेली तू.
झगडे नाही हो, पण आता तुम्हीच सांगा बरं. हा ते आता बिचाऱ्या शोभाबाईले कसे म्हणजे कसे करे ते? हा निरा झगडे भांडणं आणि हेकड हेकड वागणं, नवऱ्याले म्हणे अलग निघू म्हणे, हा अलग निघून जाऊ म्हणे, अलग राहू म्हणे, बुधी घनानी आहे म्हणे, कामच कामं कामच कामं सांगत राहते म्हणे, चिडचिड चिडचिड करत राहते. आता हे कामं नाही करन तर मग चिडचिड नाही तर काय करन ते? हा आता आपल्याला कसं आहे, आपल्याला असे घनाने कामं आवडत नाही, मग चिडचिड नाही तर काय करन ते? आणि हे निरा कामं धंदे सोडून फोनवर बोलत राहते तिच्या माई संग. तिची माई आलती ना काल, तिला चांगलं गरम केलं ना. मग हाव बाई ना नाही बाई याच्यावर झाली मग. हा मग तेही नाही बोलली माझ्यासमोर, मोजोऱ्याच बंद झाल्या तिच्या बी.
तशी व त्या शोभाबाईची सून एवढी हेकड तर वाटत नाही. हा जवाई जावा मस्त प्रेमानं बोलते. हा या काकाजी चहा बनवतो, या काकाजी नाश्ता बनवतो. जवाई गेलं काही कामानिमित्त तर चहा चहा पाजूनच पाठवते ते. तशी तर चांगली आहे, पण काय माहीत काहून अशी भांडत राहते तर.
अव तिची सोनगीन चांगली आहे ते छाया, ते पोरगी बिचारी मस्त आहे, पण हे तिची माय होय ना तिला उलटी पट्टी पडवते. हा फोन लावलं तिला सांगते बाई सासू सासऱ्याचं नाही करायचं, हा घरातले कामं तिला करायला लावायचे अर्धे पर्धे. हा जसं काय वाटून घेतलं म्हातारा आहे ना ते, मग म्हातारा आहे ना काय असं करावं काय?
आता उद्या चालून जर तिले सून आली आणि ते तिची सून जर अशी वागन तिच्या संग तर मग कसं वाटन तिले? अशा त्या उलट्या पट्ट्या पडवे तिले, म्हणून हे तशी तशी इकडे वागे, तशी तशी इकडे वागे, म्हणून होय याच्यात झगडे भांडणं. नाही तर थोडी चांगला आहे, थोडी झगडे भांडण नाही आहे, आपले कामाशी काम ठेवते आणि फालतू बिलतू याच्यात काही इच्छाच नाही राहत.
हो, तसा तो महेशही चांगला आहे म्हणा. मस्त आपलं काम ना आपण आपलं घर परिवार एवढंच पाहिजे. फालतू कोणाच्या लेण्यात नाही आणि देण्यात नाही, फालतू भलमनसाही करत नाही. हां, आणि ते शोभाबाई तर तिचा तर काही विषयच नाही, एकदम साधी भोळी बाई आहे बिचारी. ते कायले सुनीले त्रास द्यायला जाते.
जाऊ द्या, जमला आता द्यायचं. आताच तर त्या कौसाबाईचा फोन आला होता मला, म्हणे मी अशीच गेली मग म्हणे घरी जाऊन बसली म्हणे, तर बापा बापा म्हणे काय सासूची वरसार करून राहिली होती म्हणे ते. हा, मामीजी राहू द्या मी कामं करतो, मामीजी बसा, मामीजी औषध घ्या, हा झेंडूबाम फंडूबाम लावून देत होती म्हणे शोभाले.
<laughs> चला मग, शांतीचं समजावणं कामी पडलं बा. हां, मग शांत आहे पण एक नंबर.
हा जाऊ द्या, तसेच सोल्यात झाडावर चढवता तुम्ही.
<laughs> सोल्याचं झाड टिकते काय हो तुझ्या वजनानं?
घ्या ना ओढून मजा माया वजनाची.
<laughs>
आणि ते शामराव भाऊ आले होते हो सकाळी, तुम्ही वावरात गेले होते तर त्याच्या पोरीची पत्रिका आणून दिली जाईना. 12 तारखेला लग्न आहे त्याच्या पोरीचं.
माहीत आहे ना मले 12 तारखेला लग्न आहे म्हणून. आता त्याच्या त्या पूर्ण कामात आता मध्यस्थी म्हणून मीच तर होतो, पोराच्या इकडून बी आणि याच्या इकडून बी. हां, सगळं काम मला माहीतच आहे. 12 तारखेला लग्न आहे, पोरगं गिरगं मस्त आहे, जाऊ आपण लग्नाला.
ठीक आहे ना, जाऊ ना. तर असं आहे मग मित्रांनो, ते तुम्ही सांगा बा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर. हां, मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. हां, रोज संध्याकाळी 5:15 वाजता आपला व्हिडिओ येते, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नक्की आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या.
हो मित्रांनो, मराठी धमाल कॉमेडी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटू मग उद्या नवीन भागात.